गणपती बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आता गाडीवरती निघालेलो आहे. तर थोडासा उशीर झाला आहे गाडी काढायला. तर पाहूया आज आपण आपला बिझनेस किती करणार आहोत ते. मित्रांनो, दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे करून आपलं झालेलं आहे आणि सकाळपासून उबेरमध्ये थोडा धंदा केलेला आहे आणि एक ट्रिप रॅपिडोला मारलेली आहे आणि एक दोन ट्रिप मीटरच्या पण मारलेल्या आहेत. अशा प्रकारे धंदा जो आपला आहे तो बऱ्यापैकी झालेला आहे. तर आत्ता मी आहे कांजूरमार्ग ईस्टला. तर जेवण वगैरे आपलं झालेलं आहे आणि आता आपण आराम पण करून झालेला आहे. तर पाहूया आपल्याला कोण ट्रिप देणार आहे, ओला देणार आहे, रॅपिडो देणार आहे का ते. तर शक्यतो मला माहीत आहे की ओला रॅपिडो वाजेल की नाही माहीत नाही, पण आपल्याला उबर तर नक्कीच देईल. आणि इथे ऑफिस सुटायचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळचा आहे, कारण आता बुकिंग लागणार नाही. पण इथे रेसिडेन्सी एरिया पण आहे, तर इथून एखाद बुकिंग लागते का पवई वगैरे लोकल, ती सुद्धा पाहूया आपण. तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी आपल्याला भांडूपची ट्रिप लागलेली आहे, भांडूप वेस्ट. कांजूरमार्ग ईस्ट वरून जी ट्रिप घेऊन आलो त्याचे मिळालेले आहेत एकशे सहा रुपये. रात्रीचे आठ वाजायला आलेले आहेत आणि उबेरमध्ये सात ट्रिप अकराशे चोवीस रुपये. रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि उबेरमध्ये बनवलेले आहेत अकराशे चोवीस, रॅपिडो दोनशे दहा आणि मीटरचे मारलेले आहेत आपण एकशे पन्नास रुपये, म्हणजे आज चौदाशे चौऱ्याऐंशी रुपये आपला आतापर्यंत बिझनेस झालेला आहे. तर अजून आपण एक तास गाडी चालवणार आहोत, कारण सकाळी पण नऊ वाजता काढलेली पावणे नऊ नऊला, तर आपण बारा तास गाडी चालवणार आहोत आणि बारा तासाचा आपला अर्निंग किती होतो ते पाहूया. आतापर्यंत चौदाशे चौऱ्याऐंशी रुपये झालेले आहे मीटर, रॅपिडो आणि उबर.
चेंबूर टिळक नगरला आहे. तर आपल्याला ट्रिप चहा वगैरे मी आता इथेच घेतली. तर चहा वगैरे घेऊन झालो जरा आणि आपण पाहूया आपल्याला कोणती ट्रिप मिळणार आहे ते. दोन ट्रिप वाजल्या पण मी चहा पित होतो म्हणून काय घेतलेल्या नाही. आपलं टिळकनगर रात्रीचे आठ वाजून सहा मिनिटं झालेली आहेत. सी एन जी भरून घेणार आहोत आणि उद्यासाठी आपण गाडी रेडी ठेवत आहोत. दोनशे एकसष्ट रुपयाचा सी एन जी गेलेला आहे आपल्या गाडीला. रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि आपण एक तास वाट पाहिली तर आपल्याला काय बुकिंग लागली नाही आणि मीटरचा पण कोण काय मिळालेला नाही. शेवटी आपला ड्युटी जास्त झालेली आहे आणि ट्रॉफिकमधून गाडी चालवून खूप दमायला पण होतं, तर म्हणून मी गाडी बंद केली आणि उद्यासाठी गॅस भरून ठेवला आहे. तर आजचा आपला टोटल बिझनेस मीटर आणि रॅपिडोची एक ट्रिप आणि उबर टोटल मिळून झालेला आहे चौदाशे चौऱ्याऐंशी रुपये. तर गाडी बंद करत आहे कारण आता उद्या सकाळीसाठी जो गॅस भरून आपण ठेवला आहे तो सकाळी गाडी जरी किती वाजता पण काढली आपण तर आपण रेडी पोझिशनमध्ये राहू शकतो. त्यासाठी आजच रात्री गॅस भरून ठेवला आहे, म्हणजे उद्याला काही सकाळी प्रॉब्लेम नको. चला तर मग आपण असाच उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा.